हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? झालं की नाही तुमचा फराळ सगळा? माझं तर अजून काहीच नाही, म्हणजे खूप सारे आयटम्स अजून बनवायचे आहेत. मला वाटते सात आठ आयटम बनवायचे म्हटल्यावर पूर्ण आठवडा जातो. माझे तर आठ दहा दिवस जातील असं वाटते, कारण रोज एक आयटम बनवायचा आणि भावार्थ असल्यामुळं मला म्हणजे ठरवलेल्या दिवशी ते होईलच असं नाही. सो जसं जमेल तसं करायचं, इतका लोड घ्यायचा नाही. सणवार हे एन्जॉय करण्यासाठी असतात असं वाटतंय मला. उगीच आपण कामाचा लोड घेऊन जे करतोय ना त्याच्यामुळं आपल्यालाच त्रास होतो, आपली चिडचिड होते आणि मेन म्हणजे एवढं सगळं वेळेत करून आपल्याला कुणी अवॉर्ड देणार नाही आहे, आपणच खाणार आहोत. सो निवांत करायचं. काय वाटतंय तुम्हाला? आणि ओढून ताणून करण्यात काय अर्थ नाही हो, जसं होईल तसं जायचं. आपली मेंटल हेल्थ, आपली फिजिकल हेल्थ सगळं सांभाळून आपल्याला हे करायचं आहे. सो निवांत करूया म्हटलं, जसं होईल तसं होईल, गो विथ फ्लो. तर काल रात्री चिवडा, तो लाल चिवडा केला आणि पातळ पोह्यांचा चिवडा पण बनवायचा होता, पर त्या दिवशीच बनवणार होते पण लेट झाला म्हणून म्हटलं नेक्स्ट डेला बनवूया. सो खूप काही काही प्लॅनिंग करून ठेवलेलं, पण म्हटलं ना मी नाही होत ते पॉसिबल. जसं टाईम जाईल तसं ते होत राहतं, कारण त्या त्या वेळेत ते ते होणं शक्य नसतं. सो म्हटलं भावार्थ झोपला होता, दुपारी जेवण वगैरे सगळं झालं. मेन मिस्टरांचा टिफिन होता सकाळी, म्हणून मग मी आपलं डाळ भातच बनवलेलं माझ्यासाठी आणि पटकन मग चिवडा बनवायला घेतला. आणि काय झालं, बाकीचं सगळं साहित्य मी तळून घेतलं, शेंगदाणे, डाळ डाळ काही तळली नाही, तशीच टाकली, शेंगदाणे तळून घेतले आणि कढीपत्ता तळून घेतला. परत मिरची तळ तळायला टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खोबरं मी तळलंच नाही. मग मिरची थोडीशी फ्राय होत आल्यावरच मी त्याच्यात खोबरं टाकलं आणि व्यवस्थित दोन्ही तळल्यावर मग छान भाजल्यावर मग त्या पातळ पोह्यात ते टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर हे मी जे चिवडा फोडणी घालते ते जे पातेलं आहे ना भांडं, ते ॲक्च्युली बिर्याणी सेंटरवाल्यांचं भांडं आहे. पहिल्या वर्षी म्हणजे आम्ही ज्या वर्षी इथे राहायला आलो दोन हजार एकवीसमध्ये, त्या वर्षी आहोंचा बड्डे होता आणि बड्डेला आम्ही बिर्याणी मागवली होती. तर ते बिर्याणी घेऊन आले, म्हणजे ज्यांच्याकडनं मागवली होती ना ते घेऊन आले, ते असं पातेलच देतात पूर्ण.
आणि नेक्स्ट डे मग ते परत घ्यायलासुद्धा येतात. आणि त्यावेळेला काय झालं, ते नेक्स्ट डे आलेच नाहीत. आम्ही रिकामं करून ठेवलं आणि ते बोलले होते की उद्या येऊन आम्ही घेऊन जातो, पण ते आलेच नाहीत. आणि दोन तीन वेळा आम्ही कॉन्टॅक्ट केला की म्हणजे के आहोने कॉल केला त्यांना त्या बिर्याणी सेंटरमध्ये की असं असं घेऊन जायचं आहे भांडं तुमचं. तर ते बोलायचे की हां हां येतो, म्हणजे हिंदीमध्ये बोलायचे, हां उसी एरिया में हूँ मैं, आके लेके जाता हूँ, असं बोलत होते ते. पण ते आलेच नाहीत. मग त्याच्यानंतर नेक्स्ट डे दोन म्हणजे त्याच्यानंतर पण नेक्स्ट वीकमध्ये पण आम्ही अट हे केलं, त्यांना फोन केला, तरीसुद्धा ते आले नाही. मग त्याच्यानंतर ना आम्ही फोनच करायचा बंद केला. म्हटलं हे म्हणाले की चल, त्यांना म्हणजे त्यांना काळजी असेल ना त्यांच्या भांड्याची, आणि त्यांच्याकडे भरपूर असतील त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात पण येत नसेल की आपल्याकडे एक भांडं कमी झालं आहे म्हणून. सो आम्ही परत मग त्यांना काही कॉन्टॅक्ट केला नाही. पण असं नाही की त्यांना आम्ही फोन केलाच नाही, आम्ही प्रामाणिकपणे त्यांना आम्ही दोन तीन वेळा फोन केला होता, पण त्यांच्याच लक्षात आलं नाही म्हणून ते आलेच नाही. आणि ते भांडं आमच्याकडेच राहिलं. आता गेले चार वर्ष ते भांडं आमच्याकडे आहे आणि मी भडंग असेल, हे चिवडा असेल तर मी सगळं त्याच्यातच बनवते. सो अशी या भांड्याची स्टोरी आहे. तर अशा प्रकारे सगळा चिवडा माझ्या फोडणी घालून झाला बघा. आणि मग पोहे मला आता थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, कारण मी आधी गरम करत नाही, कारण ते परत थंड पण होतात लगेच. म्हणून मग म्हटलं फोडणी टाकल्यानंतरच व्यवस्थित म्हणजे मिक्स पण होते ना. सो म्हणून मग आत्ता गॅसवर ठेवून मग मी ते गरम करते छान, मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवून मग मी ते व्यवस्थित असं गरम करून घेतलं. आता थोडेसे ते असे चामटच लागतात आणि नंतर गार झाले की मग छान क्रिस्पी लागतात. आता मी वरचे काहीही मसाले घातलेले नाही आहेत, फक्त मिरचीच घातली आणि हळद. पण इतका टेस्टी झाला होता, मस्त लागत होता. मला वाटलेलं की काय मसाले नाही, धने जिरे पावडर नाही, काय नाही. ॲक्च्युली ते घालत म्हणजे एवढं घालायची गरज पण नसते म्हणा. तसंच तो मिरचीचा जो फ्लेवर आहे ना तो छान लागतो त्याला. तर अशा प्रकारे माझा चिवडा इथे रेडी झालेला आहे. बघा मस्त दिसतोय आणि नंतर खाऊन पण बघितला, छान लागत होता, एकदम मस्त.
हॅलो सगळ्यांना. तर आता जो व्हिडिओ बघितलात तुम्ही तो मी चिवडा बनवत होते. ॲक्च्युली काय झालं, चिवडा बनवला आणि त्याच्यानंतर मग लाडू बनवायचे होते मला बेसनचे. सो पीठ वगैरे मी काढून ठेवलं आणि नंतर काय झालं, तूप घ्यायसाठी बघितलं तर मी तूप तेवढं म्हणजे जेवढी क्वांटिटी हवी होती तेवढं नव्हतं त्याच्यात. सो मग मी म्हण तो पण प्लॅन कॅन्सल झाला आणि मग मी काय केलं, करंजीचं सारण बनवून ठेवलं त्याच्यानंतर. तर ते काय शूट करता नाही आलं, म्हटलं जाऊ दे आता नको, कारण भावार्थ जागा होता त्यावेळेला आणि पटपट मग ते करून घेतलेलं बरं म्हणून मग मी सारण बनवून घेतलं. आणि संध्याकाळी मग चहा वगैरे झाला आणि आहो आल्यानंतर मग आम्ही शॉपिंगला गेलो. थोडीशी खरेदी म्हणजे रांगोळी, दिवे वगैरे घ्यायचे होते, भावातले कपडे घ्यायचे होते. सो मग आम्ही तिकडे गेलो. तर यायला पण आम्हाला लेट झाला. तर आल्यावर म्हटलं दाखवूया तुम्हाला मी काय काय साहित्य आणलं आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते. चला तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं ते.
तर पहिली वस्तू दाखवते, तर ही आहे.
दिव्यांचं स्टँड आहे. तर हे मी मिशोवर सुद्धा बघितलं होतं, पण मला थोडंसं म्हणजे घेऊ की नको घेऊ की नको असं वाटत होतं, म्हणून मी घेतलंच नाही. आणि आत्ता मार्केटमध्ये दिसलं तर म्हटलं हे बघू घेऊया. तर शंभर रुपयाला मला हे मिळालं. छान आहे, खूप छान आहे. ओके, ही झाली पहिली वस्तू. नंतर हा आकाशकंदील हा एक घेतला आहे. काय काय व्हरायटी आहे बाबा, हे घेऊ का ते घेऊ होते, पण आमच्या खिडकीत बसेल असा एवढा आम्ही छोटा घेतलेला आहे. तर हा आकाशकंदील.
अरे ते बघ पीठ.
नंतर बाबू थांब, फोडशील ते, हे तर तू हे दोन उटण्याचे पॅकेट
पहिलं ते घातले ना हात. ते पहिले ठेवून ये जा.
तिकडं ओढा की
ते येणार परत.
तोंडाला लावून गेले
घे घे.
भावार काय यार, ते कसं माहिती दाखवा की त्याला. पोरं एवढी एवढीशी कशी हुशार असतात बघा. तर गहू आम्ही दळून आणलेलं ते पीठ ठेवले तिथं, तर हा भावार तिथे गेलाय आणि त्या पिशवीला असा हात लावलाय आणि जे पांढरं पांढरं लागलं ना ते सगळं असं गालाला लावून घेतोय. तेव्हा सगळं अंगाला लावून घेतोय. म्हणजे त्यांचे किती ऑब्झर्वेशन असते ना. भावात काय करायलास तू? का जय सद्गुरू करा, शंभो करा शंभो. तर हे दोन उटण्याचे पॅकेट घेतलेत आठवणीनं, कारण मी रोज सांगते ह्यांना आणि हे विसरून येतात. सो उटण्याचे पॅकेट दोन, अगरबत्ती देवासाठी आणि देवाचं तेलसुद्धा घेतले ते तिकडं आहे. आणि ह्या रांगोळ्या घेतल्यात, व्हिडिओ पण होईल आणि रांगोळी तर लागणार पण होती माझी, संपले बऱ्यापैकी. तर ही रांगोळी का हसायला लागलाय
काय नाही.
तुम्ही, का हसताय मग? आणि हे चार दिवे, दिवे काय मी जास्त घेतले नाहीत कारण माझ्याकडे ऑलरेडी आहेत आधीचे सगळे, म्हणजे म्हणून म्हटलं उगाच कशाला परत. तर हे चार दिवे घेतले आणि चौकटीला लावायला ह्या दोन माळा घेतल्यात अशा लटकन, खूप छान आहेत, मला खूप आवडले ह्या. हे बघा दिसतात का पूर्ण? ओके, ह्या छान. आणि ह्याच्यात कलर पण खूप मस्त मस्त होते, छान वाटत होतं. ब्लू, डार्क ब्लू, पिंक, परत पिस्ता कलर, असे खूप छान कलर होते. पण आमच्या चौकटीचा कलर ब्राऊन आहे, तर त्याच्यावर हे व्हाईट उठून दिसेल म्हणून मी हे व्हाईट घेतलं आहे. आणि काय बरं, आणि ह्या दिव्यांच्या स्टँडमध्येच लावायला मी ह्या मेणबत्तीचे दिवे घेतलेत. हे अजून एक पॅकेट होतं भावात, कुठे टाकलंस हे असलं, कुठे ठेवलास तू? तर हे दिवे घेतले. आणि काय राहिलं अजून? आणि हे देवाचं तेल देवासाठी. आणि हे मेन गोष्ट ज्याच्यासाठी आम्ही गेलो होतो शॉपिंगला, तर भावार्थला कपडे घ्यायसाठी गेलेलो. तर हे दोन ड्रेस घेतलेत त्याला. आता ओपन करून दाखवू की नको? दाखवते. हे एक शर्ट आणि पॅन्ट असा सेट आहे. आणि भावात. हे कुणाचं आहे? हे कुणाचं आहे? वाव, छान आहे ना? आणि हा कुर्ता आणि पॅन्ट आहे पायजमासारखा. हे असे त्याला दोन ड्रेस घेतले. सो अशी आहे आमची दिवाळीची शॉपिंग, अशी झाली दिवाळीची खरेदी. खूप दिवस झालं जायचं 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 म्हणून ते राहिलेलंच, कारण हे पण लेट येत होते आणि लेट म्हणजे येत होते वेळेत, पण ट्युशनमुळं मला काही जाता येत नव्हतं. सो आज आम्ही गेलो आणि एवढी सगळी खरेदी करून आलो आहे. सो म्हटलं उद्या परवा तर काय बाहेर पडता आलं तर ना, उगीच आणि गर्दी पण असते, सो जायला भेटत नाही. ओम या या या. ओके, पिल्लूला आमच्या आता झोप आलेली आहे. चला तिथं बाय करा, बाय. तर आता इथेच थांबते आणि इथेच व्हिडिओ एंड करते. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर चलो बाय.